नमस्कार शेतकरी मित्रांनो, Suyash Krushi या यूट्यूब चॅनलला आपलं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काकडी पिकामध्ये जी रोपं लागण करतो किंवा बियांची टोकणी करतो त्याच्यानंतर सुरुवातीला महत्त्वाचं काम म्हणजे कोणत्या ड्रेंचिंग घेतल्या पाहिजेत किंवा सुरुवातीला आपण कोणत्या फवारण्या घेतल्या पाहिजेत. आता हा प्लॉट पाहू शकता, आपण दोन ते तीन दिवसापूर्वी याची रोपं लागण केली होती. चांगल्या पद्धतीने शेंडासुद्धा चालू झालेला आहे व रोपं चांगल्या पद्धतीने सेट झालेले आहे. आता ज्यावेळी आपण रोपं लागण करतो किंवा बियांची टोकणी करतो ह्या स्टेजला बिया उगवून येतात. त्याच्यानंतर आपणाला प्रामुख्याने कोणत्या ड्रेंचिंग घेतल्या पाहिजेत किंवा आळवण्या कोणत्या घेतल्या पाहिजेत, त्याचबरोबर फवारण्या ह्या कोणत्या घेतल्या पाहिजेत की ज्या ज्या अनुषंगाने आपणाला एक पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान चांगल्या पद्धतीने पूर्ण प्लॉट हा चालू झाला पाहिजे, चांगल्या पद्धतीने मालाची किपिंग क्वालिटी निघाली पाहिजे व कमी खर्चामध्ये आपणाला जास्तीत जास्त उत्पादन घेता आलं पाहिजे. आता ही रोपं लागण केली, दोन ते तीन दिवस आपणाला कोणतीही ड्रेंचिंग करायची नाही. त्याच्यानंतर आपण पहिली ड्रेंचिंग केली की ज्याच्यामध्ये आपण प्रतिपंपासाठी पन्नास एम एल कॅपिटल ॲग्रोचं स्प्राऊट, त्याच्यासोबत एकोणीस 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 हे खताची ग्रेड प्रतिपंपासाठी पन्नास ग्रॅम व बावीस टीन हे आपण पंधरा ग्रॅम याची पहिली आपण चांगल्या पद्धतीने प्रत्येक रोपासाठी पन्नास ते दीडशे एम एलपर्यंत चांगलं पाणी पडेल अशी पहिली ड्रेंचिंग केली. त्याच्यानंतर दोन ते तीन दिवस गॅप दिला. दोन ते तीन दिवसानंतर आपण दुसऱ्या ड्रेंचिंगच्या माध्यमातून याच्यामध्ये आपण एक्ट्रा हा थायमिथॉक्झॉम जो आपल्याला पाहायला मिळतो तीस टक्क्यामधील स्लेअर प्रो आपण प्रतिपंपासाठी चाळीस एम एल, त्याच्यासोबत आपण बारा एकसष्ट झिरो हे खत शंभर ग्रॅम व त्याच्यासोबत इसाबियन हे चाळीस एम एल अशी दुसरी ड्रेंचिंग केली. आता ह्या प्लॉटला आपण दोन ड्रेंचिंग झालेले आहेत. आता तिसरी ड्रेंचिंग आपण करणार आहे की ज्याच्यामध्ये आपण तिसऱ्या ड्रेंचिंगमध्ये चांगल्या दर्जाचं ह्युमिक, त्याच्यासोबत तेरा चाळीस तेरा हे खत व त्याच्यासोबत एखादं दुसरं बुरशीनाशक, मग तुम्ही रोको वापरू शकता किंवा रिपीट तुम्ही बावीस टीनसुद्धा वापरू शकता. याची तिसरी ड्रेंचिंग करणार. ह्या ड्रेंचिंग झाल्या त्याच्यानंतर तीन ते चार दिवस आपण कोणत्याही प्रकारचं ड्रेंचिंग असेल, खत असेल हे कोणतंही देणार नाही. त्याच्यानंतर तुम्ही चांगल्या कंपनीचा मायक्रोराजा हा ड्रिपद्वारे एकरी एक दोनशे ग्रॅमपर्यंत चांगला मायक्रोरायझा देऊन घ्या की ज्यामुळे सुरुवातीपासूनच चांगल्या पद्धतीने रोपांची ग्रोथ असेल, रोपांची किपिंग क्वालिटी चांगली राहणार आहे व जे फॉस्फरस लेवल असेल किंवा चांगल्या पद्धतीने वेलीची वाढ झालेली हे पाहायला मिळणार आहे. ह्या ड्रेंचिंग झाल्या किंवा मायक्रोरायझा सोडला त्याच्यानंतर वेलीच्या वाढीनुसार किंवा त्याच्या स्टेजनुसार तुम्ही कोणत्या खतांची मात्रा दिली पाहिजे. मग त्याच्यामध्ये फुटवा कमी असेल तर बारा एकसष्ट झिरो वापरू शकता किंवा I C L कंपनीचं सात पन्नास सात हे खतसुद्धा वापरू शकता किंवा तेरा चाळीस तेरासुद्धा वापरू शकता. त्याच्यानंतर आता फवारणी कोणती करायची आहे चांगल्या पद्धतीने. हे आता रोपं सेट झालेले आहेत. अजून दोन ते तीन पान निघाल्यानंतर आपण पहिली फवारणी देणार की ज्याच्यामध्ये पंधरा लिटरच्या पंपासाठी एखादं सीविड, मग बायोविटा वापरू शकता, बायोझाईम वापरू शकता किंवा मेगाफॉलसुद्धा तुम्ही वेलाग्रो कंपनीचं वापरू शकता. हे आपण प्रतिपंपासाठी एक एम एल घेणार, प्रति लिटर पाण्यासाठी एक ते दीड एम एलपर्यंत घेणार. त्यासोबत पंधरा लिटरच्या पंपासाठी ॲडमायर हे दोन ग्रॅम व साप हे प्रतिपंपासाठी पंधरा ते वीस ग्रॅमपर्यंत अशी पहिली फवारणी करणार. त्याच्यानंतर ज्यावेळी प्लॉटला अकरा ते बारा दिवस पूर्ण होतील त्यावेळी आपण बेनिव्याचा प्रति लिटर पाण्यासाठी दीड एम एल असा स्प्रे देणार आहे की ज्यामुळे सुरुवातीला जी नागाळे असेल, थ्रिप्स असेल किंवा जो व्हायरसचा प्रादुर्भाव जाणवतो त्याच्यासाठी आपण बेनिव्याचा आपण फवारणी करणार. त्याच्यानंतर चांगल्या पद्धतीने प्लॉटची ग्रोथ चालू झाली, शेंडा चांगल्या पद्धतीने चालू झाला, त्याच्यानंतर आपण कशा पद्धतीने नियोजन करणार आहे हे आपण पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर आजच्या व्हिडिओचा विषय म्हणजे प्रामुख्याने ज्यावेळी आपण काकडी पिकाची किंवा वेलवर्गीय पिकाची लागण करतो किंवा लोपर लावतो त्यावेळी सुरुवातीला प्रामुख्याने बऱ्याच शेतकऱ्यांना मर लागणे, डम्पिंगचा इश्यू येणे किंवा आपणाला पाहिजे तशी प्लॉटची ग्रोथ न होणे, त्या दहा ते बारा दिवसामध्ये प्लॉट हा व्हायरसवर जाणे, याच्यासाठी कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे यावेळी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्याच्याविषयी चर्चा केली. तर चला, आपणाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. तसेच जर आपण चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.